हे कशाहून, जसं हवा दिसत नाही, मग हवा दिसत नाही तर ती नाही का? तुम्ही जगता आहात का नाही? तसं परमेश्वर दिसत नाही की दत्तात्रय प्रभू जरी दिसत नसतील तरी ते कलियुगात त्या ठिकाणी आहेत. म्हणून त्या गोरक्षनाथाने पुरावा मागितला आणि पुरावा मागितल्याच्या नंतर त्या ठिकाणी बंद करायचं का? वेळ झाली असेल तर मी आवर्त घेतो. हं? एवढी एकच लीळा सांगतो. आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथाने दत्तात्रय प्रभूंना पुरावा मागितला. त्यावेळेस ते दत्तात्रय प्रभू म्हणत, सांगा तुम्हाला काय सांगायचं करायचं ते. त्यावेळेस ते म्हणतात की मी अदृश्य होतो या ठिकाणी, या तलावात उडी मारतो आणि अदृश्य होतो, तुम्ही मला शोधून दाखवा. त्यावेळेस ते शोधायसाठी दत्तात्रय प्रभू ते गोरक्षनाथ एक बेंडक्याचं रूप धरतो आणि त्या तलावात जाऊन बसतो खडकाखाली. त्यावेळेस दत्तात्रय प्रभू अंतर्मनाने जाणतात आणि लगेच ताबडतोब त्याचा त्या बेंडक्याचा पाय धरतात आणि तलावाच्या बाहेर काढतात. आणि बाहेर काढल्याबरोबर ते म्हणतात, आता तुम्ही लपा, आम्ही तुम्हाला शोधतो. ते म्हणतात काय हरकत नाही. त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू अदृश्य होतात आणि अदृश्य झाल्याबरोबर त्या ठिकाणी हा गोरक्षनाथ त्या ठिकाणी तिन्ही पाताळामध्ये, पृथ्वीलोकात, मृत्यूलोकात आणि पाताळात, तिन्ही लोकात त्या ठिकाणी शोधतो, परंतु दत्तात्रय प्रभू काही सापडत नाहीत. शेवटी हार मानतो आणि त्या तलावाच्या ठिकाणी दुःख करत बसतो, रडतो, देवा आता तरी वापस या, मी हारलो या ठिकाणी. म्हणून त्या दत्तात्रय प्रभूंचं आव्हान करतो आणि आव्हान केल्यानंतर त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू प्रगट होतात आणि प्रगट होऊन त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू त्यांना दर्शन देतात. आणि मग त्या ठिकाणी त्याला दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी त्याला दत्तात्रय प्रभूंची क्षमा मागतो. म्हणून या ठिकाणी श्री दत्तप्रभू अवतार दिनानिमित्त जे ज्ञानामृत चालू आहे त्या ज्ञानामृताचे प्रवाचक आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूज्य माधवव्यास बाबा बाबा आणि या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूज्य वैराग्यमूर्ती विलासदादाजी नागापूरकर ज्यांनी हे कार्यक्रमाचं आयोजन केलं तीन दिवसाचं. तसं पाहिलं तर आम्हाला जरा कसं आहे, पब्लिक असली की आम्हाला जरा हुरूप येते, म्हणजे सांगण्याचं बी जरा इंटरेस्ट वाटते. या ठिकाणी असं झालं की तुम्ही दहा बाराच लोक आहेत त्या ठिकाणी हुरूप होता, सांगण्याचा आम्हाला बी आवड आहे, परंतु ते वेगळंच असते. जसं भजनामध्ये चार पाच लोक बसलेले असले की त्या भजनावाल्याला बी त्या ठिकाणी दीड वाजो दोन वाजो त्याला त्या भान नसते. म्हणून या ठिकाणी दा वैराग बाबांनी आम्हाला ही सेवेचं या ठिकाणी ही सेवा दिली, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो आणि माझ्या लांबलेल्या या शब्दांना पूर्णविराम देतो. श्री दत्तात्रय महाराज की जय.
हॅलो. सुंदर असं निरूप.